मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. भाजप विधानसभा निवडणुकीपूर्वी डाव साधणार, राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या नियुक्तीसाठी हालचाली. राज्यात एकीकडे विधानसभा निवडणुकीतील जागावाटपाची चर्चा सुरू असताना भाजपकडून अनेक पातळ्यांवर मायक्रो मॅनेजमेंट कसे सुरू असते याचे उदाहरण समोर आले आहे. जुलै महिन्यात विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक होत आहे. या निवडणुकीत महायुतीकडून कोणाला संधी दिली जाणार याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र ही चर्चा सुरू असताना भाजपने आता वेगळ्याच ठिकाणी लक्ष केंद्रित केल्याची माहिती समोर आली आहे. भाजपने आता आपले लक्ष मविआ सरकारच्या काळापासून रखडलेल्या राज्यपाल नियुक्त बारा आमदारांकडे वळवले आहे. मविआ सरकारच्या काळात तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी बारा आमदारांची नियुक्ती अडवून धरली होती. त्यानंतर राज्यपाल नियुक्त बारा आमदारांचे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. मात्र येत्या चार जुलैला त्याबाबत महत्त्वाचा निर्णय होऊन बारा राज्यपाल नियुक्त आमदारांच्या निवडीचा मार्ग मोकळा होऊ शकतो. त्या दृष्टीने भाजपने आतापासूनच हालचाली सुरू केल्या आहेत. येत्या बारा जुलैला विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी करण्यात आलेल्या महायुतीच्या जागावाटपात भाजपचा वरचष्मा आहे. या पाच जागांवर भाजप प्रत्येकी दोन जागांवर शिंदे गट आणि ajitpawar गटाचे उमेदवार राहतील, तर उर्वरित दोन जागांवर मविआचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. त्यानंतर भाजप आता राज्यपाल नियुक्त आमदारांची निवड मार्गी लागण्यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. येत्या चार जुलैला न्यायालयातून राज्यपाल नियुक्त आमदारांच्या नियुक्तीला हिरवा कंदील मिळेल अशी आशा भाजपला आहे. हा मार्ग मोकळा झाल्यास लगेच आमदारांची नियुक्ती करत या करता यावी यासाठी भाजप आतापासूनच तयारीला लागलेला आहे. या बारा जागांपैकी जास्तीत जास्त जागांवर भाजपच्या नेत्यांची वर्णी कशी लागेल यासाठी महाराष्ट्रातील भाजप नेतृत्व प्रयत्नशील असल्याचं समजतं आहे. त्यामुळे शिंदे गट आणि अजितदादा गटात काय पडसाद उमटणार हे आगामी काळात बघावं लागेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.